इंदापूर तालुका म्हणलं तर हर्षवर्धन पाटील यांचं नाव समोर येत आहे सध्या, कारण गेल्या 2 महिन्यापासून आपण बघतोय एक राजकीय चर्चा खूप आहे की ती तुतारीत जाणार आहेत किंवा नाहीत. आणि दुसरं जर बघितलं तर त्यांचं गावोगावी जिल्हा परिषद वाईज दौरे चालू आहेत. आज वडापुरी गावामध्ये संवाद यात्रा होती आणि या वडापुरीच्या आसपासचे हे सर्व लोक या ठिकाणी आलेले होते. बऱ्याच लोकांनी त्यांना सुचवले आहे की भाऊ तुम्ही तुतारीत जावा, तुम्ही तुतारीत गेल्यानंतर भरघोस अशी मतं मिळतील. आता पलीकडे पाहतोय आपण संवाद यात्रा संपलेली आहे, परंतु अजूनही लोक त्या ठिकाणी उभा आहेत, काही आपले प्रश्न मांडत आहेत आणि भाऊंना कन्व्हिन्स करत आहेत की तुम्ही तुतारी हातामध्ये घ्या. या ठिकाणी बघा, हे वडापुरीचे काही युवक आहेत, आपण त्या युवकांना विचारणार आहोत की त्यांच्या मनात काय चालू आहे. बरं या, चला तुम्ही तुमच्यापासून सुरुवात करू. काय वाटतं, आज संवाद यात्रा होती, भाऊंना नेमकं काय म्हणणार तुम्ही आणि काय तुमच्या मनात काय चालू आहे की युवक म्हणून मनात काय आहे? आणि खुलं सांगा.
युवक म्हणून माझ्या मनात जे चालू आहे ते खुलंच सांगतो की हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातात घ्यावी. तुतारी यासाठी घ्यावी की जे पवार साहेबांच्या सोबत पक्षफुटीनंतर जे भावनिक वलय आहे ते पाहता आपण लोकसभेची ही निवडणूक पाहिली, पूर्णपणे एकतर्फी झाली आणि हेच होणार आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा.
इकडे.
आणि म्हणून हर्षवर्धन पाटलांनी हातात हातात तुतारी घ्यावी आणि गेल्या 10 वर्षामध्ये जे एकाधिकारशाही, दडपशाही याचं जे राजकारण चालू आहे इंदापूर तालुक्यामध्ये ते संपवावं.
बर, भाऊंनी तुतारी हाती घ्यावी म्हणतायत, काय वाटतं तुम्हाला?
योग्य वाटते ना.
का बरं?
कारण का जे पाठीमागचा जो काळ जे गेला 10 वर्षाचा ते ते भावने भरून काढावं हे आमची अपेक्षा आहे.
बर, या की पुढे, या की तुम्ही थोडं पुढे या. काय मनात चालू आहे आता? आता मनात काय चालू आहे? आता हे सगळं तुम्ही पाहिलं.
भाऊ आमदार व्हावेत एवढीच मनात इच्छा आहे आणि ते होण्यासाठी भाऊंनी तुतारी हातात घ्यावी ह्या सर्वसामान्य जनतेबरोबर आम्ही सहमत आहोत.
बर बर, पण आता हे पुढं कसं, आता बाकीचं खूप तुतारीत गेल्यानंतर पहिले पण काही लोक आहेत की ज्यांनी काम केलेत लोकसभेला, तेही इच्छुक आहे, ते कसा तिढा सोडायचा?
हा तिढा वर श्रेष्ठी तिढा सोडवलंच, परंतु तालुक्याच्या विकासासाठी भाऊंसारखा अभ्यासू नेता असणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्व बाकीच्या निष्ठावंतांनी एकत्र येऊन एकास एक लढाई देऊन भाऊंना विजय करणं गरजेचं आहे.
भाऊंचं भाषण चालू होतं त्यावेळेस मध्येच लोक रामकृष्ण हरी वाजवत होते म्हणत होते, काय लोकांच्या मनात असेल?
सर्व लोकांच्या मनात, इंदापूर तालुक्यातील सर्व लोकांच्या मनात तुतारी भाऊंनी हातात घ्यावी ही इच्छा आहे. मी वडापुरी गावचा उपसरपंच, माजी उपसरपंच आहे आणि माझ्याही मनात भाऊंनी तुतारी घ्यावी अशी इच्छा, खूप इच्छा आहे आणि गावातील सर्व लोकांची इच्छा आहे की भाऊंनी तुतारी घ्यावी. आणि भाऊ आमचे जसे मागच्या 10-15 वर्षापूर्वी भाऊंचं नाव महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये नाव भाऊचं होतं आणि त्यांचं खच्चीकरण करून माननीय अजितदादा यांनी खच्चीकरण केलेलं आहे आणि त्यांना राजकारणापासून दुराव 10 वर्ष दूर ठेवलेलं आहे. जसं आम्ही हर्षवर्धन पाटील साहेब यांना पंढरपूरचे पांडुरंग संबोधतो, जसे पांडुरंग मंदिरात शोभून दिसतात तसे आमचे हर्षवर्धन पाटील विधानसभेमध्ये सर्व नेत्यांपेक्षा अतिशय सुंदर असे शोभून दिसतात. म्हणून आमचे हर्षवर्धन पाटील यांना 10 वर्ष सत्तेपासून दूर ठेवण्याचं काम पाप या लोकांनी केलेलं आहे. यांना जागा दाखवण्यासाठी भाऊंनी या विधानसभेला तुतारी हातात घ्यावी अशी आमच्या सर्व लोकांची इच्छा आहे.
तुतारी हातात घ्यावी म्हणते, काय वाटतं? मी ज्येष्ठ नागरिक आहात, अतिशय खूप दिवसापासून भाऊबरोबर आम्ही तुम्हाला बघतोय, काय वाटतं आता या क्षणाला, काय वाटतंय?
हो, मी हो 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 मी दलित समाजाचा माणूस आहे आणि भावानी तुतारी हीच हाती घेतली पाहिजे.
का तुतारीच का हाती घ्यावी?
नाही, ते तुतारी घेतल्यानंतर काम सगळं होऊन जाते ना, आमदार आमदारच होऊन जाते ना.
कसं काय काम होतंय? का पवार साहेबांचं एवढं वजन आहे का नसतं तुतारी हातात घेतली की काम झालं?
नाही, तुतारी हाती घेतल्यानंतर काय काय आहे ते सगळं सगळं समजेल ना.
बर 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 चला, भाऊनी तुतारीच का हाती घ्यावी?
हा.
का कारण काय, मेन कारण काय की ज्या ज्या कारणामुळे तुम्हाला हे सांगायचं?
भाऊंनी तुतारी यासाठी हाती घ्यावी कारण का भाऊचा मतदार हा 1 लाख त्यांच्या पाठीशी आहे. तो पक्ष कोणताही असो, तो भारतीय जनता पार्टी असो, विकास आघाडी असो, काँग्रेस असो, तर भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्यामुळं भाऊच्या पाठीमागचं जे मुस्लिम मतदार होतं, जे मागासवर्गीय मतदार होतं, तो मतदार दुरावला आहे आणि भाऊला स्पष्ट कार्यकर्ते बोलत नाहीत, परंतु माझ्यासारखा कार्यकर्ता ची भावना आहे की जो मतदार आमचा दुरावला आहे, आपला मतदार जो दुरावला आहे बीजेपीमध्ये जाण्यामुळे, तर साहेबांनी तुतारी हाती घ्यावी आणि मोठा विजय प्राप्त करावा.
तुतारी हातात घेतल्यावर विजय होईल का स्पष्ट सांगा.
100% विजय होणार.
कसं कसं स्पष्टीकरण द्या.
अहो काय आता बघता, ही मलिदा गँग, मलिदा गँग, सगळीकडे मलिदा गँगच चाललंय त्यांचं.
काय मलिदा गँग म्हणजे काय?
अहो काय सगळं ते टक्केवारीचं सगळं राजकारण आहे, तर तिकडे काय खरंय. भाव तुतारी ते आलं 100% नाही, 101% आमदार झालं म्हणून समजायचं.
म्हणजे देतील, चिन्ह देतील, 100% देतील.
100%.
काय वाटतं बापू?
हॅलो, साहेबांनी
काय हा बोला.
नामांतर केल्यामुळं सगळं काम ओके होईल.
बर बर, चला असू द्या. बापू काय वाटतंय आता अगदी थोडक्यात सांगायचं, तुतारीच का हाती घ्यावी?
तुतारी हाती घेण्यापाठीमागचं एकच कारण आहे, कारण आतापर्यंत तर आतापर्यंतची परिस्थिती बघितली तर ही सगळी वेगळ्या पद्धतीची होती. आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वारसा शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीचा, अण्णाभाऊ साठेच्या विचारसरणीचा हा तालुका आहे. आणि या तालुक्यामध्ये आतापर्यंतचे जे काम झालं हे काम शंकरराव पाटील असतील स्वर्गीय किंवा गणपतराव पाटील असतील, गोरखताते असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ही या तालुक्याची जनगणना झाली. आज गरज आहे की पुन्हा पुरोगामी विचारसरणीचा तालुक्याचा आमदार होणं या तालुक्याची गरज आहे आणि म्हणून तुतारी घेणं गरजेचं आहे.
म्हणून तुतारी घ्यावी. आता आपण बघतोय पाठीमागच्या, तुम्हाला बोलायचंय का? का काय काय का का तुतारी घ्यावी, काय वाटतं मनामध्ये?
कारण की 10 वर्ष भाऊला फसवलं या दोन्ही बी.
कशा पद्धतीने?
तुम्हाला सहकार्य करतो करतो म्हणून केलं नाही, दोन्ही पक्षांनी फसवलं.
दोन्ही म्हणजे कुठले?
हा?
दोन्ही म्हणजे कुठले?
राष्ट्रवादी आणि
मग आता राष्ट्रवादी, मग पवार साहेबांनी फसवलं का दादांनी फसवलं असा प्रश्न.
अजितदादांनी फसवलं.
कसं काय अजितदादा?
हा, देतो म्हणून दिलं नाही.
बर बर, म्हणजे दादाने फसवलंय, साहेबांनी फसवलं नाही असं म्हणायचं?
नाही फसवलं.
बर बर बर, आता बोला पुढं आणि काय म्हणायचं?
नाही, आता भावने तुतारी चिन्ह भेटावा आणि सगळ्या जनतेचं म्हणणं आहे की तुतारीला मतदान निश्चित आम्ही करू.
बर बर, आपण बघतोय ह्या बाजूला बघा प्रचंड गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे ह्या बाजूला. या ठिकाणी हर्षवर्धन पाटील आहेत. पुढे या कॅमेरामॅनला थोडी विनंती आहे, थोडीशी साईड द्या, थोडी साईड द्या, थोडी थोडी साईड द्या, थोडी साईड द्या. या ठिकाणी बघा हर्षवर्धन पाटील आहेत, आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. काही लोकांच्या अडचणी असतील काय असेल तर ते या ठिकाणी बसून सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे सर्वजण जे आहेत ते भाऊंनी तुतारी हाती घ्यावी असंच म्हणणं आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर, तुतारीच हाती घ्या.
काय आता काय सांगायला तुम्ही भाऊला?
भाऊला तुतारीच घ्या म्हणून सांगायला लागले.
तुतारी घ्या म्हणून सांगायला. तुम्ही कुठलं गाव तुमचं?
मी वडापुरीच आहे.
काय सांगायला भाऊला तुम्ही?
तुतारी घ्या हातात.
बर, तुमचं गाव कुठलं? या की पुढे या की. काय म्हणणं आहे आता, काय सांगायला तुम्ही भाऊला?
काय नाही, भाऊनी भाजप सोडून आता सध्या तुतारीच शरद पवार गटात जावं अशी अपेक्षा.
शरद पवार गटात जावं. तुम्ही सगळे ज्येष्ठ आहेत, पवार साहेबांच्या पक्षात गेल्यानंतर त्यांना भरघोस मतदान मिळेल?
भरघोस 101%.
काय वाटतं, काय तुमचं कुठलं गाव?
माझं निमगाव कितके गाव आहे.
शॉर्टकट मध्ये सांगा, काय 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 म्हणत आहे आता सध्या?
शॉर्टकट एज्युकेटेड माणूस पाहिजे आता प्रतिनिधित्व करण्यासाठी. ही Harshvardhan Patil is a well educated person and he will definitely win this election 2024.
काय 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 या इकडे, इकडे या, या इकडे, इकडे या. बरं असू द्या, आता अगदी थोडक्यात सांगा काय म्हणायचं?
अगदी खुरपणाच्या बायांसहित सुद्धा भाऊनी तुतारी घ्यावी, अगदी तरुण पिढीचं सगळ्या असं म्हणणं आहे की भाऊनी तुतारी घ्यावी. 101% भाऊचा विजय आहे.
विजय होईल.
विजय.
पवार साहेबांचा आहे का वजन इथं तालुक्यात?
आता उगाच लोकसभेला सुप्रियाला लीड मिळाली.
बर बर बर, हे आहे म्हणायचं.
हो.
बर बर, गाव कुठलं आहे?
अवसरी.
काय म्हणत आहे आता नेमकं?
काय आमचा भावना निर्णय घ्यावा.
काय निर्णय घ्यावा म्हणजे आता काय करावं बाबा?
भावच्या इच्छाप्रमाणे घ्यावा.
काय इच्छा तुमची, इच्छा काय?
अहो तो तरीच घ्यावा.
का तुतारीत घ्या?
तो तरीच घ्यावा म्हणजे काय होईल, हा ही मतदान त्यांचं पहिलं आधीच आहे, पुन्हा आणि भरपूर विजय होईल त्यांचा.
विजय होईल.
हा, विजय.
पण आता बाकीचे आहेत की तुतारीत पहिली जी निष्ठावंत आहे ती ज्यांनी कामं केले ती कसं तिढा सोडवायचा?
काय नाही, पण काय ते त्याला हे पहिले भावचे जे मतदान जे आहे ते पहिलं कायमच आहे.
बर.
काय त्यातनं काय त्यांना वाढणारच घ्या आणि काहीतरी असं नाही.
बर बर बर, वाढणार. ती म्हणते ते तुतारी हातात घे, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, बरोबर आहे तात्या म्हणते ते.
कसं काय?
अहो आता ह्यांनी सांगितलेलं बरोबर आहे सगळं.
बरोबर आहे. मग तुम्हाला पण तीच वाटतंय?
हो होय.
तुम्हाला काय वाटतंय?
सर असं आहे की गेल्या बारीने साहेबाला मतदान लाखाच्या वर आहे, बरोबर आहे.
हा, हो.
आणि पवार साहेबाला विचार मानणारा एक 25-30 हजार मतदानाचा वर्ग असा आहे की साहेब सांगन ती पूर्व दिशा, पवार साहेब सांगन ती पूर्व दिशा राहते. त्याच्यामुळं जर साहेबांनी तुतारी हातात घेतली तर साहेबाला कुठलीही अडचण येणार नाही आणि 100% साहेब 20-30 हजार मताने फरकाने साहेब निवडून 100% निवडून.
हा हो, थांबा थांबा, हे आपण तुम्हाला बाजारात तुम्हीच होता का? या इकडे या, तुमचा व्हिडिओ लय व्हायरल झालाय राव. या इकडे या या या, असू द्या असू द्या. काय काय आता ही सगळीच लोक म्हणायला लागले तुतारी हातात घ्या, काय करायचं?
हो हो हो, योग्य निर्णय आहे.
हा, कसं योग्य आहे आता?
लोकमतच आहे.
हा
आणि हे जर झालं तर महाराष्ट्राचं राजकारण हे राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणाला दिशा देणारं ठरणार आहे.
हा, क्या बात. बर, मग तुतारीच घ्यावी पवार साहेबांची, मनापासून वाटतंय.
हो हो, अगदी अंतःकरणापासून.
चला, सगळ्या लोकांना हेच वाटतंय, हे लक्षात घ्या.
हो.
वडापुरीत आलेले आहेत आणि ही जी गर्दी आहे, सभा संपल्यानंतर ही गर्दी थांबलेली आहे, ते भाऊंना मनप्रवृत्त करण्यासाठी की भाऊ तुम्ही तुतारी हाती घ्या, पवार साहेबांना साथ द्या, हेच म्हणण्यासाठी हे गावकरी वाड्या वस्त्यातून इथं आलेले आहेत आणि कुठेतरी भाऊंनी शरद पवार साहेबांची साथ देऊन विधानसभा लढवावी असंच या लोकांचं म्हणणं आहे. पुढे पुढे कशा अपडेट घडतेत, काय फेरबदल होतोय, हे सर्व आपण अपडेट घेणार आहोत. जर चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा. या पुढच्या घडामोडी तुम्हाला ऑटोमॅटिक पाहायला मिळते. मी तुर्तास इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.